नवोदय विद्यालयातील अनुष्का पाटोळे मृत्यू प्रकरणी धीरज देशमुख यांच्याकडून कुटुंबाचे सांत्वन. निष्पक्ष चौकशी व जलद न्यायाची धीरज देशमुख यांची मागणी. लातूर येथील नवोदय विद्यालयातील विद्यार्थिनी अनुष्का पाटोळे हिच्या मृत्यू प्रकरणाने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी टाका येथे जाऊन पाटोळे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी त्यांनी अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे अशी ठाम भूमिका व्यक्त केली. हा प्रसंग अत्यंत दुःखद असून न्याय मिळेपर्यंत आम्ही संपूर्णपणे तुमच्या पाठीशी आहोत, असे आश्वासन पाटोळे कुटुंबाला दिले. या गंभीर प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होऊन दोषींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे अशी ठोस मागणी धीरज विलासराव देशमुख यांनी अतिरिक्त पोलीस अधीक्षक लातूर यांच्याशी दूरध्वनीवरून केली. यावेळी त्यांनी पीडित कुटुंबियांचे म्हणणे पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवून दिले. नवोदय विद्यालयातील प्रकाराबाबत समाजात तीव्र संताप व्यक्त होत असून अशा घटना घडत राहिल्या तर मुलींना शिक्षण द्यावे की नाही अशी मानसिकता समाजाची होत असून ही बाब निश्चितच चिंताजनक आहे. अनुष्का पाटोळे या विद्यार्थिनीच्या मृत्यूमागील सत्य समोर यावे अशी सर्वसामान्य जनतेचीही मागणी आहे. प्रशासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन जलद आणि पारदर्शक न्यायप्रक्रिया राबवावी अशी अपेक्षा माजी आमदार तथा लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी व्यक्त केली.